बघितलं का?
बघितला बघितला भाऊकी या.
हा
ते तलंग कशी तलंग ए, आणि ते कोंबडा,
हा
दार ओढून घे.
कोंबडा बी असं खतरनाक आहे ना, तुला बघा त्याचा.
हा
ए, आवडला का?
असं
नाही, नंबर एक कोंबडा आहे.
नाही.
हे बघा भाऊकी, तुम्हाला आवडलाय का?
एक नंबर. हा हा मग करू.
आखाड करायचा का मग साजरा? दे 500 रुपये काढून दे.
हा.
500 रुपये?
हा मग
अरे 700च्या खाली तुला मी अंड सुद्धा देत नसतो माझ्या कुरुड्यातलं, आणि तुला कोंबडा देत असतोय मी.
हा.
काय त्याच 700 रुपये?
आणि मग
अंड
काय बोला ते उग.
ए अरे नीट बघा बरं, तुम्हाला 600 रुपयामध्ये आम्ही तलंग देऊन टाकतो, काय हो?
हा
नाही नाही.
नाही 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 नाही, ते कोंबडाच आवडलाय आम्हाला. बरं ठीक आहे,
अरे नीट बघ बंड्या, अरे 1.5 1.75 किलो असं त्याचं वजन भरण, 7-8 महिने सांभाळलाय आम्ही.
हा
एक काम करा,
बरं एवढं बोलायच लागले तर 50 रुपये वाढव भाऊकी.
हा.
50 रुपये वाढू, हे घ्या
हा 550 रुपये घ्या. आणि नाही
ए
550.
म्हणू नका जरा, चला घ्या उजव्या हाताने घ्या
नको नको, जमत नाही.
अजिबात नाही.
ओ राहू द्या, आखाड चालू आहे, मस्त गिरायक येतात बघायला, दुसरीकडे बघू आपण, दुसरीकडे देऊ.
चालन दुसऱ्या गिरायकाला देऊ.
हा.
यायला म्हणजे काय 550 रुपयात मागात आहेत.
भाऊकी.
जा बाबा हो, तुम्हाला जिकडे भेटतं तिकडेच घ्या.
अरे बरोबर सांगितलंय.
हा काय नाही जा,
बराबर आहे मग.
असला व्यवहार नसतो, जे बोलणं केलंय तेच हे करा.
अरे आता ते 400च्या वर कुणी देणार नाही तुम्हाला बघा
बघतो आम्ही दुसरीकडे बघ.
आम्हाला माहिती, तुम्ही नका सांगू.
भाऊकी. चला जाऊ दे, आपण दुसरी कोण घेऊ.
चला दुसरीकडून घेऊ, एवढं काय वास पडलंय त्याच्यापासून.
चला
जा.
बरोबर केलं ना आपण?
एकदम बरोबर केलं. यांना कुठं देते 550?
700च्या खाली यायचंच नाही.
अजिबात नाही. चल.
भाऊकी, गरमा गरमच कालवण आहे बाबा.
हा हा
अय मध्ये चल जेवायला.
काय रे, जेवायला नका बाबा, राहू दे.
हा नका भाऊकी काढावं पडतान भाऊकी मध्ये बघू झाका झाका लवकर गार होईल.
गारवेन गारवेन.
अग अस्सल गावरान कोंबडा आहे, आखाड स्पेशल.
होय.
हा तो आता कधी नाही बोलील आम्हाला जेवायला घरी, पण आम्ही बोलू तर चला आमच्या घरी जेवायला.
नको नको, असू दे, जेवा तुम्हीच जा.
अगं गावरान कोंबडा आहे,
असू दे, नाही जेवायचं मला, जेवा जा.
नको चला भाऊकी गार होईल.
चला चला चला, गारवायच्या आधी चला, नंतर परत गॅस जाईन आपला, नाही तर.
चला.
हा
1 2 3 4 5 6 7 8 9 9. त्याला दहावा कोंबडा कुठे? दहावा कोंबडाच गायब आहे. बायको, ए बायको, बायको, ए बायको, अगं कुठे गेली? बाहेर ये.
काय हो, काय झालं?
अगं मी आपल्या खुरड्यातल्या कोंबड्या मोजल्या, आपल्या खुरड्या मधल्या ते तुऱ्यावाला कोंबडा नाही का, तोच गायब आहे.
हा. गायब आहे?
हा.
अहो असं ना आसपास कुठेतरी, मीच मगाशी खुराडा खोलला होता चरायला त्यांना.
अगं बायको, मी सगळीकडे शोधला, आजूबाजूला माग पुढं, पण कुठंच नाहीये तो. शोधून शोधून दमलो पार मी.
हो, एक गोष्ट लक्षात आली का तुमच्या?
काय?
सकाळी आपल्या घरी बंडन दुसरे आले होते कोंबड्याचा व्यवहार करायला, पण व्यवहार मोडला.
हा
जाताना आपल्याला काय म्हणून गेले की आम्ही कुठं बी कसं बी करून कोंबडा आणणार. आणि आता मग अशी येताना मला बंड्या म्हणला की त्याच्या हातात पातेलं होतं आणि गावरान चिकनची भाजी होती.
हा
मला म्हणला तू तर कधी जेवायला घालत नाही, चल आमच्या घरी गावरान चिकन आहे जेवायला. मला वाटतंय 100% आपला कोंबडा ना त्यांनीच चोरला असणार आहे.
हायला. बायको चल बरं त्यांच्याकडे बघूच.
त्या भावकीची ना नजरच लय बेकार आहे. पडले आपल्या कोंबड्यावर आणि गेले घेऊन.
हा
चला त्यांनीच चोरला असणार आहे, चला तुम्ही.
दरवाजा लाव तू, चल चल पटकन. काठी घेऊ काय त्यांच्याकडे बघायला?
चला तर आधी बघू काय ते.
आयला भाऊ की नंबर एकच जेवण झालं बघा.
हा कालवण लय भारी झालं होतं बाबा.
हा ना, झणझणीत होत चांगलं.
हा भारीच.
हा?
हा झाला असं ना कोंबडा भारी माझा. हा?
हम्म.
कोंबडा चोरला खुशाल माझा आणि त्याचं कालवण केलं
ए नीट बोल, कुणी चोरला कोंबडा कुणाचा?
तुम्ही दोघांनी.
तुम्ही न कोणी
आम्ही
कोण कोण म्हणलं तुम्हाला आम्ही चोरला म्हणून कोंबडा?
कुठनं आलं मग तुमच्याकडे? मग अशी मला दाखवली ती पातेल्यातली भाजी गावरान कोंबड्याची, कुठनं आली?
आम्हाला पिंटू शेटने दिली होती.
खरंच पिंटू शेटने दिली का?
खरंच दिल ती तर.
काहीतरी बाता नका सांगू आम्हाला. पिंटू शेटनी दिली.
आता आमच्या घरी जर गेला असतं तर आम्ही असं बघून घेऊन बाहेर फिरलो असतो का?
हा,
हा ते पण आहे म्हणा.
मग
त्यांनी दिल ती घेऊन येतच होतो ना आम्ही.
अच्छा
ओ पिंटू शेटनी भाजी दिली यांना.
मग दिली तर दिली म्हणजे काय?
नाही
तुम्हाला दोघांना सांगते, आज दिवसभर पिंटू शेटला तुम्ही भेटायचंच नाही, अजिबात फिरकायचं नाही त्यांच्या आसपास. काय
हा नाही, जर का
आपण काय झालंय काय नेमकं?
कळन ते तुम्हाला.
फिरकले तर मग बघा तुम्हाला सांगतो काय झालंय ते.
ओ पिंटू शेट आहे ना आशा ऐकायची नाही, त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी आयडिया करावं लागणार.
हा चालेल, काय आयडिया करायची?
चला तुम्ही सांगते, अजिबात पिंटू शेटकडे जायचं नाही.
चालतंय चल. आणि तुम्ही फक्त लक्षात ठेवा आता.
काय लक्षात ठेव. हा
जाऊ दे, असेच आहेत ते.
हे येडे बोलले.
हा. वा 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 पिंटू शेठ, एक नंबर जेवण झालं, मस्त फर्स्ट क्लास.
आवडलं ना?
आ अरे झणझणीत.
हा रस्सा कसा होता? हा काळ्या मसाल्यातला रस्सा होता स्पेशल.
होय ना?
हा
नाही भारी होता, भारी होता, मस्त.
बसा.
हा पिंटू शेठ, थोडी बडीशेप दिली असती.
हा लगेच आणतो.
ओ पिंटू शेट, ऐका ना, माझ्या बरोबर चला ना अर्जंट.
काय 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 आलं?
अहो काय झालं, माझा कोंबडा हरवलाय, सापडानाच मला. चला ना तेवढं शोधू लागायला.
अगं, कोंबडा कुठं हरवत असतो का? इकडे तिकडे कुठेतरी फिरत असेल, येईल परत तो, बघ जरा.
अहो इकडे तिकडे तिकडे इकडे कुठंच नाही, तुम्ही चला ना. सरपंच तुम्ही इथं काय करता?
आयुष्यो, मला वाटलंच होतं हा प्रश्न तुम्हाला विचारणार आहे.
हा हा
तुला काय वाटतं पिंटू शेठ विरोधक आहेत? अरे विरोधक आहेत तरी त्यांनी आज आखाड पार्टी केली, मस्त कोंबडा आणलाय आज.
कोंबडा खाल्ला?
हा
वा वा वा, कुठून आणला पिंटू शेट?
आपला फाट्यावरचा रफिक चिकनवाला आहे का नाही, त्याच्याकडून आणला.
त्याच्याकडून आणला का?
हा.
अहो काय खोटं बोलता पिंटू शेठ, तुम्ही त्याच्याकडे कोंबडा सोलायला दिला आणि ते सोललेला कोंबडा तुम्ही आणला, बरोबर ना?
नाही नाही, त्याच्याकडून आणलाय मी तो.
त्याच्याकडून नाही आणला, मला त्याने सगळं सांगितलं रफिकनी. तो म्हणला पिंटू शेठ एक कोंबडा घेऊन आले होते, त्याला मी सोलला आणि मग त्यांना दिला. काय खोटं बोलता, माझा कोंबडा चोरला राव तुम्ही खुशाल.
आयुष सरपंच 2 मिनिट थांबा.
पिंटू शेठ, अहो हे काय चाललंय नेमकं?
आयुषू, अगं मी कशाला तुझा कोंबडा आणू? तो तुझा कोंबडा नव्हता, तो मंदा आणि गोळ्याचा कोंबडा होता.
मग कुणाचा होता? मंदन गोळ्याचा होता काय?
हा, वरून उलट मी त्याला कोंबड्यासाठी 1000 रुपये पण दिलं.
1000 रुपये बी दिले मंदा?
हा.
अगं तू तर म्हणली पिंटू शेटनी कोंबड्याचे पैसे नाही दिले आणि चोरून नेला. हे बघ.
कधी दिले? कुणाकडे दिले पैसे?
सांगा ना कोणाकडे दिले पैसे?
ओ पिंटू शेठ, म्हणजे तुम्ही चोरीचा कोंबडा खायला घातला का मला? तरी म्हणलं आमचे विरोधक एवढे दिलदार कस काय झाले आज. सरपंच या तुम्हाला आखाड पार्टी करतो. अहो काय पिंटू शेठ, म्हणजे चोरीचा तुम्हाला एकट्याला हजम नाही व्हायचं म्हणून त्याच्यात आम्हाला सामील करून घेतलं काय?
सरपंच, बोट चाटस्तवर भाजी खाल्ली ना, जरा थांबा 2 मिनिटं, मग जरा बघतोय ना मी.
अहो पण चोरीचा.
काय पिंटू शेठ, अहो लागत होता तर मागायचं, विचारपूस करायची, असं चोरून घेऊन येतात काय खुशाल?
हा मग या असे धंदे शोभत नाही तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वाला.
ए गोळ्या, लय बोलू नको.
नाहीतर काय.
त्या कोंबड्याची किंमत सांग फक्त.
3000 रुपये होते माझ्या कोंबड्याची किंमत.
हा
3000 रुपये.
आणि मग
अरे बघाय गेला तर तो 700-800चा कोंबडा म्हणजे आता 3000 रुपये लगेच.
पिंटू शेठ सकाळीच ती भावकी 1500 रुपयाला मागून गेली तरी मी दिला नाही. का ग बायको?
मग एक तर तुम्ही कोंबडा द्या नाही तर पैसे द्या.
हा आणि आत्ताच्या आत्ता द्या माझे पैसे मला.
पिंटू शेठ, आता काय कोंबडा काय काढून देता का पोटातून? काय पैसे असेल ते देऊन टाका.
हो देऊन टाका पिंटू शेट, एक तर तुम्ही हे चुकीचं केलेलं आहे, न विचारता कोंबडा घेतला, द्या त्यांचे पैसे.
हा
आता कसं आहे माहितीये का आशू, तू आता एवढं मला सांगते द्यायला म्हणून देतोय, नाही तर मी नसतं दिले एवढे पैसे.
हा
अहो नाही सांगितलं तरी द्यावाच लागेल पैसे तुम्हाला.
नसतं दिलं?
ते ते
नाही नाही, मुंडक्यावर पाय देऊन घेतले असते, गोळ्या म्हणतात मला.
अय, पैसे पाहिजे ना मग शिस्तीत बोलायचं.
हा, मग द्या. हा शिस्तीतच बोलतोय सरपंच, सांगा समजून.
हा, विरोधी पक्षातले म्हणून काय ऐकून घेणार नाही. धर.
विरोधी पक्षातला आहे पण
विरोधी पक्षातला आहे,
पिंटू शेठ, आपली चुकी आहे, देऊन टाकायचा, व्यवहार क्लिअर करून टाकायचा.
सत्तेतला आहे.
आणि ऐक, कोंबडा काय मी एकट्याने नाही खाल्ला, बंड्या, करण्या आणि तुझा सरपंच ह्यांनी पण खाल्लाय.
अहो कोणी का खायना, पण तुम्हाला असं चोरून घेऊन जायची गरज आहे का? काही मागून घेऊन नाही जायचं ना.
जाता येत नाही का?
हा
जाऊ दे आता, पैसे दिले ना मांदा.
बघा कसे तोरात बोलतात माझ्या नवऱ्याला.
नाही जाऊ द्या, चला एवढं नाही वाढवायचं.
चला हो.
जाऊ दे, चला.
चला.
बरं पिंटू शेठ येऊ का? पण जेवण चांगलं होतं हा.
हा चालतंय. हा चालतंय.
आणि परत पुढच्या वेळेस जेवायला बोलावलं तर एकच आणा आणि मग खायला घाला.
हा आणतो आणतो. अहो, काय झालं माहिती का, त्या गोळ्याचा कोंबडा सारखा सारखा माझ्या दारात यायचा, इथं घाण करायचा, मला आला राग. मग मी काय केलं, त्या कोंबडा घेतला, आणला सोडून आणि काढला का खायला.
ठीक आहे चला, जे असेल ते असेल, पण पुढच्या वेळेस लक्षात राहू दे आता.
हा चाल चाल.
येऊ का?
हा हा हा.
करण का एवढा गणगणित बसला, जेवला का तू?
अहो सरपंच, तुमच्या आधीच त्या पिंटू शेट्टीच्या जेवून आलोय. नसतो गेलो तर बरं झालं असतं, तेवढाच आपला कोंबडा खोराडा आला असता. तास झालाय त्याला शोधितोय, पण तो काय मला सापडाना. सगळ्या कोंबड्या खोराडा घुसला पण तो नाही घुसला.
अरे पण ते आपल्या कोंबड्याला तर सवय आहे ना, सगळ्या कोंबड्यांच्या अगोदर तो आतमध्ये असतोय.
पण आज नाही दिसला तो मला. 4 तास झाले उठकितोय आणि आता दमलो तिथे बसलोय. कुणीतरी चोरलाय आपला कोंबडा.
चोरलाय?
हा.
अरे करण्या, मला एक संशय येतोय रे.
काय?
अरे त्या पिंटू शेटच्या इथं तू जेवला म्हणतोय, बंड्या जेवला, दुसऱ्या जेवलाय, मी जेवलो, पिंटू शेट जेवलाय, पिंटू शेटच्या घरची सगळी जेवल्यात, आणि तरी पण अर्ध पातेलं शिल्लक होतं.
हा. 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 हा.
एवढ्या एका कोंबड्यामध्ये ना भागणार नाही रे एवढ्या सगळ्यांचं.
मग?
नक्कीच आहे ना पिंटू शेटने ना एक कोंबडा नाही कापला, दोन दोन कोंबडे कापल्यात.
मग दोन दोन?
हा,
दोन दोन कुणाचे?
अरे एक आपला आणि एक गोळ्याचा.
हा. अयो, मग आपला कोंबडा पिंटू शेट्टी चोरला होय?
अरे मग आता मला तर तसंच वाटतंय.
चायल्या पिंटू शेट्या लागत होता तर विचारून जायचं ना मग.
अरे तरी मी विचार करतोय की बा पिंटू शेट आज एवढा दिलदार कस काय झाला, मला जेवायला बोलावलं, तुला बोलावलं, गावातले आपली बरीच लोक जेवायला बोलावली.
काय तुम्ही सांगा त्या पिंटू शेटचं पुढं आपलाच कोंबडा आपल्याला चारलाय त्याने.
आता जाऊ दे, जे झालं ते झालं, चला.